शिवसेनेच्या निकालावरून असं दिसतं नार्वेकरांच्या की Shivsena जिंकली आणि ठाकरे हरले. याचा परिणाम आता आपल्या राष्ट्रवादीवर काय होणार?
Shivsena म्हणजे कोण
Shivsena जिंकली आणि ठाकरे हरले असा त्याचा शिंदे.
आणि Shivsena म्हणजे कोण? असं असतं, अदृश्य शक्ती हा शब्द मी नाही काढला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हायच्या आधी आसाममधून ते म्हणले होते की आपल्या मागे अदृश्य शक्ती आहे आणि अदृश्य शक्ती आपल्याला मदत करेल. आता अदृश्य शक्ती कोण आहे काय हे नाही मला माहिती. त्याच्यामुळे अदृश्य शक्तीच्या जीवावर जे काय या देशात संविधानाच्या विरोधात किंवा संविधानाला बाजूला ठेवून जे निर्णय घेतले जातात हे अतिशय दुर्दैवी आहे. आणि आम्ही लोकशाहीवाले लोक आहोत. आम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या चौकटीतच राजकारण आणि समाजकारण करणार आणि ज्या पद्धतीने ओरबाडून तो पक्ष देण्यात आला, कारण माझं ठाम मत आजही आहे की हा पक्ष वंदनीय आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केला आणि बाळासाहेब हयात असताना त्यांनी उद्धवजींना तो पक्ष दिला आणि त्यानंतर 10 ते 15 वर्ष ह्याच लोकांनी उद्धवजींना नेता मानला. उद्धवजी जेव्हा मुख्यमंत्री होते त्यांच्याच कॅबिनेटमध्ये 2.5 वर्ष हे सगळे लोकांनी मंत्रिपदं भूषवली आहेत. त्यामुळे एकदम असं काय झालं अदृश्य शक्तीने केलं की हा प्रश्न आला.
याचा काही राष्ट्रवादीच्या आता तुमच्यात जे गटबाजी चालू गट झालेले आहेत त्याच्यावर काही परिणाम होऊ शकतो का? काही तुमच्या मतावर?
आमच्याकडे गटबीट काय झालेले नाहीत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना, फाउंडर, मेंबर आणि अध्यक्ष हे आदरणीय शरद पवार आहेत. दिल्लीपासून नाही, काश्मीर टू कन्याकुमारी कोणालाही विचारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुणाचा, बच्चा बच्चा जानता है की बच्चा म्हणा किंवा सिनियर सिटीजन म्हणा, सगळ्यांना माहिती आहे की या पक्षाची स्थापना, ओळख आणि चेहरा हा फक्त आदरणीय शरद पवार आहे. त्यामुळे अदृश्य शक्ती काय करेल वगैरे मला माहिती नाही. माझा इलेक्शन कमिशन आणि सुप्रीम कोर्टावर माझा प्रचंड विश्वास आहे आणि आम्हाला न्याय मिळेल.
परंतु ज्या पद्धतीने ताई आता
आता म्हणजे कालची ऑर्डर तुम्ही बघा, महाराष्ट्राची ऑर्डर इंग्रजीमध्ये वाचली गेली, याचं कारण काय? मराठीत का नाही वाचलं झाली? ज्या स्पीकर तुमच्या चॅनलवर मी पाहिलं की अनेक चॅनलवाले असं म्हणत होते, म्हणजे चॅनलवरचा अनालिसिस की ते अडखळत होते असं चॅनलवाले म्हणतात, मी नाही म्हणत आहे. चॅनलवाले म्हणत होते हे पहिल्यांदाच वाचतायत का, एवढे का अखळतायत, त्यांचं मराठी इंग्रजी तर चांगलंच आहे आणि इंग्रजीत का ऑर्डर मराठीत का नव्हती, असे अनेक प्रश्न आणि एक दबती चर्चा समाजात आहे. मी म्हणत नाही आहे, मी आरोप करत नाही, पण एक समाजात दबत्या आवाजात एक चर्चा आहे की ऑर्डर दुसऱ्यांनीच लिहिली, यांना फक्त वाचायला दिलं असं लोक म्हणतात. त्याच्यामुळे आता याच्यात सत्य आहे असत्य आहे हे काळच.
मला कसं वाटतं?
शक्यता नाकारता येत नाही, कारण ज्या इंग्रजीमध्ये ती ऑर्डर याचं कारणच काय, ती ऑर्डर मराठीत का नाही आलं? आम्ही स्वाभिमानी मराठी लोक आहेत, आम्हाला आमच्या मराठी भाषेचा सार्थ अभिमान आहे. मग का नाही मराठीत ती ऑर्डर आली?
पार्श्वभूमी. मग आता मोर्चाचं काय म्हणतो?
होय, आता काय कदाचित म्हणजे का ते पोलिसांनी केले त्याची माहिती काढायला लागेल आपल्याला.
महाविकास आघाडीच्या काळात राज्यात धर्माचा लोप होऊन अधर्म वाढत होता, तेव्हा देवेंद्र फडणवीसांनी धर्माच्या पुनरुज्जीवनासाठी Eknath Shinde राज्याची धुरा हाती घेतली आणि या आशयाचा एक व्हिडिओ त्यांनी ट्विट करत भाजपनं महाविकास आघाडीवर निशाणा साधला आहे. या व्हिडिओमध्ये त्यांनी भाजपनं उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात साधूंवर झालेल्या हल्ल्याची क्लिप सुद्धा दाखवली.
हे म्हणजे कोण,
भाजपनं
कोणी केलं हे ट्विट?
हे आपलं देवेंद्र फडणवीस
स्वतः.
भाजपनं ट्विट केलं.
आमच्यासाठी ही लोकशाही आहे, त्याच्यामुळे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे. दडपशाही ते करतात, आम्ही दडपशाहीवाले नाही. एक आणि मूळ मुद्दे म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी, दुष्काळ, बेरोजगारी, महागाई असे अनेक महत्त्वाचे प्रश्न आहेत. आरक्षणाचा अतिशय गंभीर आणि प्रश्न समोर आहे. हे सगळं असताना उगाच उद्धव ठाकरेजींवर आरोप प्रत्यारोप करून काय निष्पन्न होणार आहे? मला वाटतं प्रश्न सोडवायचे असतील आज भारतीय जनता पक्ष ज्यांनी आईस म्हणजे बर्फ नाही, आईस म्हणजे इन्कम टॅक्स, CBI आणि ED काही ठिकाणी वापर, काही ठिकाणी गैरवापर करून ज्या पद्धतीने पक्ष फोडले, घरं फोडली, हे काय महाराष्ट्राची संस्कृती नाही. महाराष्ट्रात विरोधक असला तरी तो दिलदार राहिलेला आहे आणि ह्यालाच सुसंस्कृत कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र म्हणतात. हे दुर्दैव आहे की हे जे आत्ताचं गलिच्छ राजकारण चाललेलं आहे आणि भारतीय जनता पक्ष अतिशय असंवेदनशील, मग तो शेतकऱ्यांचा विषय असेल, सोयाबीनचा असेल, कपासाचा असेल, दुधाचा असेल, कांद्याचा असेल, हे प्रश्न असतील किंवा अंगणवाडी आमच्या भगिनींचे प्रश्न असतील, ह्याच्याबद्दल अतिशय असंवेदनशील राहिले.
ताई,
पार्श्वभूमी. मग आता मोर्चाचं काय म्हणतो?
होय, आता काय कदाचित म्हणजे का ते पोलिसांनी केले त्याची माहिती काढायला लागेल आपल्याला.
महाविकास आघाडीच्या काळात राज्यात धर्माचा लोप होऊन अधर्म वाढत होता, तेव्हा देवेंद्र फडणवीसांनी धर्माच्या पुनरुज्जीवनासाठी Eknath Shinde राज्याची धुरा हाती घेतली आणि या आशयाचा एक व्हिडिओ त्यांनी ट्विट करत भाजपनं महाविकास आघाडीवर निशाणा साधला आहे. या व्हिडिओमध्ये त्यांनी भाजपनं उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात साधूंवर झालेल्या हल्ल्याची क्लिप सुद्धा दाखवली.
हे म्हणजे कोण,
भाजपनं
कोणी केलं हे ट्विट?
हे आपलं देवेंद्र फडणवीस
स्वतः.
भाजपनं ट्विट केलं.
आमच्यासाठी ही लोकशाही आहे, त्याच्यामुळे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे. दडपशाही ते करतात, आम्ही दडपशाहीवाले नाही. एक आणि मूळ मुद्दे म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी, दुष्काळ, बेरोजगारी, महागाई असे अनेक महत्त्वाचे प्रश्न आहेत. आरक्षणाचा अतिशय गंभीर आणि प्रश्न समोर आहे. हे सगळं असताना उगाच उद्धव ठाकरेजींवर आरोप प्रत्यारोप करून काय निष्पन्न होणार आहे? मला वाटतं प्रश्न सोडवायचे असतील आज भारतीय जनता पक्ष ज्यांनी आईस म्हणजे बर्फ नाही, आईस म्हणजे इन्कम टॅक्स, CBI आणि ED काही ठिकाणी वापर, काही ठिकाणी गैरवापर करून ज्या पद्धतीने पक्ष फोडले, घरं फोडली, हे काय महाराष्ट्राची संस्कृती नाही. महाराष्ट्रात विरोधक असला तरी तो दिलदार राहिलेला आहे आणि ह्यालाच सुसंस्कृत कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र म्हणतात. हे दुर्दैव आहे की हे जे आत्ताचं गलिच्छ राजकारण चाललेलं आहे आणि भारतीय जनता पक्ष अतिशय असंवेदनशील, मग तो शेतकऱ्यांचा विषय असेल, सोयाबीनचा असेल, कपासाचा असेल, दुधाचा असेल, कांद्याचा असेल, हे प्रश्न असतील किंवा अंगणवाडी आमच्या भगिनींचे प्रश्न असतील, ह्याच्याबद्दल अतिशय असंवेदनशील राहिले.
ताई,
शिवसेनेच्या निकालावरून असं दिसतं नार्वेकरांच्या की Shivsena जिंकली आणि ठाकरे हरले, याचा परिणाम आता आपल्या राष्ट्रवादीवर काय होणार?
Shivsena म्हणजे कोण
Shivsena जिंकली आणि ठाकरे हरले असा ते पण शिंदे.
आणि Shivsena म्हणजे कोण? असं असतं, अदृश्य शक्ती हा शब्द मी नाही काढलेला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हायच्या आधी आसाममधून ते म्हणले होते की आपल्या मागे अदृश्य शक्ती आहे आणि अदृश्य शक्ती आपल्याला मदत करेल. आता अदृश्य शक्ती कोण आहे, काय हे नाही मला माहिती. त्याच्यामुळे अदृश्य शक्तीच्या जीवावर जे काय या देशात संविधानाच्या विरोधात किंवा संविधानाला बाजूला ठेवून जे निर्णय घेतले जातात हे अतिशय दुर्दैवी आहे. आणि आम्ही लोकशाहीवाले लोक आहोत. आम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या चौकटीतच राजकारण आणि समाजकारण करणार आणि ज्या पद्धतीने ओरबाडून तो पक्ष देण्यात आला, कारण माझं ठाम मत आजही आहे की हा पक्ष वंदनीय आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केला आणि बाळासाहेब हयात असताना त्यांनी उद्धवजींना तो पक्ष दिला आणि त्यानंतर 10 ते 15 वर्ष ह्याच लोकांनी उद्धवजींना नेता मानला. उद्धवजी जेव्हा मुख्यमंत्री होते त्यांच्याच कॅबिनेटमध्ये 2.5 वर्ष हे सगळे लोकांनी मंत्रिपदं भूषवली आहेत. त्यामुळे एकदम असं काय झालं, अदृश्य शक्तीने केलं की हा प्रश्न आला.
याचा काही राष्ट्रवादीच्या आता तुमच्यात जे गटबाजी चालू गट झालेले आहेत त्याच्यावर काही परिणाम होऊ शकतो का? काही तुमच्या
आमच्याकडे गटबीट काय झालेले नाहीत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना फाउंडर, मेंबर आणि अध्यक्ष ही आदरणीय शरद पवार आहेत. दिल्लीपासून नाही, काश्मीर टू कन्याकुमारी कोणालाही विचारा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुणाचा, बच्चा बच्चा जानता है की बच्चा म्हणा किंवा सिनियर सिटीजन म्हणा, सगळ्यांना माहिती आहे की या पक्षाची स्थापना, ओळख आणि चेहरा हा फक्त आदरणीय शरद पवार आहे. त्यामुळे अदृश्य शक्ती काय करेल वगैरे मला माहिती नाही. माझा इलेक्शन कमिशन आणि सुप्रीम कोर्टावर माझा प्रचंड विश्वास आहे आणि आम्हाला न्याय मिळेल.
परंतु ज्या पद्धतीने ताई आता.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.